स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व मित्रांचं पुन्हा एकदा स्वागत. आठवी शिष्यवृत्ती असेल किंवा महाराष्ट्रातर्फे घेतल्या जाणाऱ्या भरती परीक्षा असतील, पोलीस भरती असेल, शिक्षक भरती असेल किंवा अन्य कुठले, त्या परीक्षेमध्ये जिथं गणित आहे तिथं सरासरीवर आधारित 100% उदाहरण असतं आणि सरासरीवर आधारित विविध प्रकारची उदाहरणं असतात. त्यातला आज एक नमुना आपण पाहणार आहोत. नमुना असा आहे बघा, उदाहरण असं आहे, एका दुकानदाराची 30 दिवसाची सरासरी विक्री 155 रुपये आहे. पहिल्या 15 दिवसाची विक्री सरासरी विक्री 190 रुपये असल्यास नंतरच्या 15 दिवसाची एकूण विक्री, इथं मात्र एकूण विचारले, सरासरी नाही विचारलेली. तर हे उदाहरण सोडवताना आपल्या पर्याय पण दिले आहेत त्या, पण उदाहरण सोडवताना स्टेप बाय जर स्टेप सोडवत गेलो तर ते कसं सोडवावं लागेल. आपल्या 30 दिवसाची सरासरी विक्री दिली आहे, त्याच्यावरून 30 दिवसाच्या विक्रीची बेरीज काढू शकतो आपण. 30 दिवसाच्या विक्रीची बेरीज काढताना काय करावं लागेल, सरासरी गुणिले संख्या, दिवसाची संख्या बरोबर बेरीज. ही बेरीज कशी असणार आहे, त्या विक्रीची असणार आहे. सरासरी विक्री आपल्याला किती दिली आहे, 155 दिले आहे आणि दिवस किती आहेत, 30 आहेत. तर ह्या 30 दिवसाच्या एकूण विक्रीची बेरीज येणार आहे. 0 देऊन टाकला, 3 5 15, हातची गेली 1, 3 5 15 आणि 1 16, हातची गेली 1, 3 1 3 आणि 1, म्हणजे 30 दिवसाची एकूण विक्री असणार आहे 4650 रुपये. परंतु पहिल्या 15 दिवसाची सुद्धा आपल्याला बेरीज काढता येते याच्यातून. पहिल्या 15 दिवसाची विक्रीची सरासरी आपल्याला दिलेली आहे 190 आणि दिवसाची संख्या 15 आहे, त्यामुळे त्या 15 दिवसाची विक्रीची बेरीज अशी असणार आहे. 0ला 0 देऊन टाकला, 15 9 35, हातचे गेले 13, 15 1 15 आणि 13 28. पहिल्या 15 दिवसांची विक्रीची बेरीज झाली 2850. मग 30 दिवसातून पहिल्या 15 दिवसाची जर विक्री वजा केली तर आपल्याला एकूण विक्री मिळणार आहे. 0तून 0 गेले 0 राहिले, 5 मधून 5 गेले 0 राहिले, 6 मधून 8 जात नाही, 16 मधून 8 गेले 8 राहिले, हातच्या माघार दिला, 4 मधून 3 गेले 1 उरलं. म्हणजे नंतरच्या 15 दिवसाची एकूण विक्री ही 1800 असणार आहे. आणि त्याची जर सरासरी विचारली असेल तर, आता विचारलेली नाही पण जर सरासरी विचारली असेल त्याला आपल्याला नंतरच्या 15 दिवसाच्या संख्येनं 15 भागावं लागतं. 15 1 15, उरले 3, 3 वर 0 घेतला, 15 2 30 आणि परतचा पुढचा 0, म्हणजे नंतरच्या 15 दिवसाची विक्री ही 120 रुपये असली असती. अशा पद्धतीने हे उदाहरण आपण पायरीनं सोडवतो, परंतु इथं कॉमन सेन्सनं उदाहरण सोडवताना ते कसं सोडवायचं ते बघूया. जी सुरुवातीला आपण एक आपल्याला सरासरी दिली एकूण दिवसाची ती आहे 155 आणि त्याच्यामधून जर नंतरच्या 15 दिवसाची सरासरी दोन्हीतला फरक वजा केला तर तो फरक 35 वजा होतोय आणि याला जर उरलेल्या दिवसांनी गुणलं तर उरलेल्या दिवसाची फरक आपल्याला सरासरी मिळणार आहे. ती कशी मिळते बघू आपण. 120 155 मधून वजा 35 केलं तर ती 120 नंतरची सरासरी असणार आहे. आणि ह्या सरासरीला जर पुन्हा आपण 15 न गुणलं, कारण 15 दिवस राहिले, तर आपल्याला एकूण विक्रीची किंमत मिळणार आहे. 15 0 गेला, 15 दोन्ही 30 ला हातचे गेले 3, 15 1 15 3 18. अशा पद्धतीनं हे उदाहरण सोडवायचं. हे लक्षात घ्या, इथं काय केलेलं आपल्याला पहिली जी विक्री होती आणि नंतरच्या पहिल्या 15 दिवसाची जी पहिल्यांदा विक्री दिली आहे त्या दोन्हीतला फरक हा पहिल्या सरासरीतून वजा केला म्हणजे नवी आपल्याला सरासरी मिळणार आहे. आणि नव्या सरासरीला म्हणजेच नंतरच्या 15 दिवसाच्या सरासरीला 15च्या दिवसाच्या संख्येनं गुणल्यानंतर आपल्याला त्यानंतरच्या 15 दिवसाची एकूण विक्री 1800 रुपये मिळते. आता सारखंच उदाहरण आहे, थोड्याफार शब्द बदलाने उदाहरण आहे. एका दुकानदाराची 12 महिन्याची सरासरी विक्री 5600 रुपये आहे. 12 महिन्याची. पहिल्या 6 महिन्याची सरासरी विक्री 4200 आहे असल्यास नंतरच्या 6 महिन्याची एकूण विक्री विचारले किती? आता हे उदाहरण सोडवताना मागाच्या पद्धतीने आपल्याला काय करावं लागेल, 12 महिन्याची एकूण विक्रीची बेरीज किंवा विक्रीची बेरीज बरोबर सरासरी गुणिले महिने. तर आपल्याला सरासरी दिली आहे 5600 आणि महिने दिलेत 12, म्हणजे बेरीज किती येणार आहे ते काढूया आपण. 12 72 ला हातचे गेले 7, 12 पंचे 60 आणि 7, एकूण विक्री होणार आहे 12 महिन्याची 67,200 रुपये. त्याच्यानंतर आपल्याला त्यांनी पहिल्या 6 महिन्याची सरासरी दिलेली आहे, ती विक्री किती होते ती काढूया एकूण विक्री. ती एकूण विक्री काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, नंतरची जी सरासरी दिली आहे 4200, 4200 सरासरी गुणिले 6 महिने बरोबर 2 0 2 0 दिले, 6 2 12, हातचे गेले 1, 6 चौक 24 आणि 1 25, 25,200 नंतरची विक्री आहे. तर 25,200 पहिल्या 6 महिन्याची विक्री एकूण 12 महिन्याच्या विक्रीतून वजा केली तर आपलं उत्तर मिळणार 0 0 गेले 0, 2 2 गेले 0, 7तून 5 गेले 2 आणि 6तून 2 गेले 4, 42,000 रुपये पहिला पर्याय हे उत्तर असणार आहे. हेच प्रश्नाचं उत्तर आपल्याला सोडवण्यासाठी दुसऱ्या का पद्धतीने आपण सोडवू शकतो का बघायचं. दुसऱ्या पद्धतीने सोडवण्यासाठी काय करावं लागेल, आता आपल्याला हे उदाहरण सोडवताना सरासरीतला फरक काढावा लागेल. पहिली सरासरी होती 5600, नंतरची सरासरी आहे 4200, सरासरीतला फरक आला 1400. म्हणजे ही कमी झालेली सरासरी पहिल्या 6 महिन्यात एकूण 12 महिन्याच्या सरासरीपेक्षा कमी झाली सरासरी नंतरच्या 6 महिन्यात ॲडजस्ट झाली असणार आहे. म्हणजे ती काय झाली असणार आहे, 5600 अधिक 1400 झालेली असणार आहे. म्हणजेच 6 4 10 गेले 7000 झालेली असणार. नंतरच्या 6 महिन्याची सरासरी ही 7000 असणार आहे. परंतु नंतरच्या 6 महिन्याची एकूण विक्री विचारलेली आपल्याला, आणि मग एकूण विक्री काढण्यासाठी 7000 गुणिले 6000 करावं लागले. 7 सक्क 42, 42च्या पुढे हे 3 0, म्हणजे नंतरच्या 6 महिन्याची विक्री ही 42,000 असणार आहे आणि पहिल्या 6 महिन्याची विक्री ही 25,200 असणार आहे. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. आणखीन एक उदाहरण बघू. एका विक्रेत्याची आठवड्याची सरासरी विक्री 300 रुपये आहे. पहिल्या 5 दिवसाची सरासरी विक्री 320 रुपये आहे व शेवटच्या 3 दिवसाची विक्री 240 रुपये आहे. तर शुक्रवारची विक्री किती, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. आता इथं अनेक गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतील. आठवडा म्हणजे किती दिवस, 7 दिवस. आता शुक्रवारची विचारले म्हणजे पुढे नीट आपल्या लक्षात घेणार आहे बघा. पहिल्या 5 दिवसांची आणि नंतरच्या 3 दिवसाची दिली आहे. 5 दिवसांची आणि नंतरच्या 3 दिवसाची म्हणजे 8 दिवस व्हायला लागले, परंतु आठवड्यात असतात 7 दिवस, आपण इथे हे काढून घेतले. म्हणजे जो वार विचारला गेलाय तो वार आपल्याला दिलेल्या माहितीमध्ये डबल दिलेला असतो. मग या माहितीच्या आधारे आपला आठवड्याचा वार पहिला होतोय सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, हे 5 दिवस. आणि नंतर परत शेवटचे 3 दिवस म्हणजेच शुक्रवार, शनिवार आणि रविवार, अशा पद्धतीने हे आठवडे आहेत. आता पहिल्या 5 दिवसाची आपली सरासरी दिली आहे, 7 दिवसाची सरासरी दिली आहे आणि शेवटच्या 3 दिवसाची दिली आहे. पहिल्या 7 दिवसाच्या सरासरीवरनं आपण बेरीज काढू त्या 7 दिवसाच्या विक्रीची. पहिल्या 7 दिवसाच्या विक्रीची बेरीज काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एकूण 7 दिवसाची विक्री जी आहे किंवा 5 दिवसाची आहे त्यांची बेरीज करण्यासाठी काय करावं लागेल, सरासरीला आपल्याला त्या दिवसाच्या संख्येने गुणावं लागेल. म्हणजे एकूण 7 दिवसाची किंवा आठवड्याची एकूण विक्री ही 2100 रुपयाची होईल. 7 त्रिक 21. पहिल्या 5 दिवसांची विक्रीची बेरीज किती होणार आहे? तर 320 गुणिले 5 करावं लागेल. शून्याला शून्य, बे पंचे 10, हातचे गेले 1, तीन पाचशे 15 आणि 1 16. आणि शेवटच्या 3 दिवसाची विक्री त्याची बेरीज जर काढायची म्हणलं तर शेवटच्या 3 दिवसाची सरासरी विक्री किती आहे? 240 गुणिले 3 केलं, शून्याला शून्य दिलं, 24 त्रिक 72. मग ह्या 5 दिवसाची आणि ह्या 3 दिवसाची जर बेरीज केली विक्रीची तर ती येते बघा 0 2 6 7 13, 2320. आता आठवड्याची विक्रीची बेरीज आलेली आहे 2100 रुपये आणि ज्यावेळेस 5 दिवसाची आणि 3 दिवसाची वेगवेगळी विक्रीची बेरीज केली त्यावेळेस बेरीज येईल 2320 रुपये. म्हणजे एक दिवस आपण डबल घेतलाय, तो डबल घेतलेला दिवस म्हणजे कुठं आहे? इथं मी तुम्हाला दाखवलं इथं शुक्रवार आणि इथं शुक्रवार, ह्या 3 दिवसात शुक्रवार घेतलाय, ह्या 5 दिवसात पण शुक्रवार घेतलाय. म्हणजे जर आपण ह्या दोघांची वजाबाकी केली, 2100 वजा 2300 वजा 2320 वजा 2100, तर जो डबल घेतलेला दिवस आहे त्याची विक्री मिळते. म्हणजे ती 220 विक्री आहे. म्हणजे शुक्रवारची विक्री ही डबल वेळा घेतल्यामुळे हे 2320 झाली. इथं 8 दिवसाची घेतली आणि इथं 7 दिवसाची, त्यामुळं शुक्रवारची विक्री ही निश्चितपणे 220 रुपयाची असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला कॉमन सेन्स ठेवून उदाहरणं सोडवावे लागणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.